नमस्कार, Sanatan Shastraमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण बोलणार आहोत एका अशा संकल्पनेबद्दल जी आपल्या अस्तित्वाच्या अगदी मुळाशी आहे, अष्टवसू.
अष्टवसू.
हो, या आठ मूलभूत ऊर्जा आहेत आणि गंमत म्हणजे ह्या फक्त हजारो वर्षापूर्वीच्या ग्रंथात नाहीयेत, तर आजही आपल्या विश्वाला आणि आपल्याला आकार देत आहेत.
आणि यातलं जे सगळ्यात इंटरेस्टिंग आहे ना, ते म्हणजे हे प्राचीन वैदिक ज्ञान आजच्या क्वांटम फिजिक्सशी कसं जुळतंय.
बरोबर.
म्हणजे अणू आणि ऊर्जेचं जे अत्यंत सूक्ष्म स्तरावरचं विज्ञान आहे, त्याच्याशी याचं आश्चर्यकारक साम्य आहे. हा फक्त योगायोग नाहीये.
नाहीच.
नक्कीच. यात विश्वाच्या रचनेचं काहीतरी गुपित आहे असं वाटतं.
अगदी. तर मग प्रश्न हा आहे की या अष्टवसूंची ओळख आपल्या रोजच्या आयुष्यात काय बदल घडवू शकते? ते फक्त देव आहेत किंवा नुसत्या कल्पना, की आपल्या आतलीच शक्ती आहे ती?
मोठा प्रश्न आहे हा.
हो ना. चला मग जरा खोलवर जाऊया, या प्राचीन ज्ञानाच्या सागरात डुबकी मारूया आणि आधुनिक विज्ञानाच्या मदतीने बघूया काय सापडतंय. सुरुवात करूया अगदी बेसिकपासून. कोण आहेत हे अष्टवसू, नक्की काय?
ठीक आहे. तर वसू हा जो शब्द आहे ना, त्याचा अर्थच आहे राहणारा किंवा टिकवणारा.
हो.
वस म्हणजे राहणे.
अच्छा.
म्हणजे ह्या त्या आठ शक्ती आहेत ज्या ह्या सृष्टीला आधार देतात, तिला टिकवून ठेवतात.
म्हणजे फाउंडेशनल एनर्जीज.
अगदी. वेदांमध्ये पण उल्लेख आहे यांचा.
हो.
ऋग्वेदामध्ये जी वैश्विक सुव्यवस्था आहे, ऋतम म्हणतात त्याला, ती टिकवण्यात वसूंची भूमिका खूप महत्वाची सांगितली आहे.
ऋत, हो. आणि पुराणांमध्ये तर त्यांच्या कथा पण आहेत ना?
हो, भरपूर आहेत. महाभारतातली ती गोष्ट तर खूप प्रसिद्ध आहे.
कोणती? ती वशिष्ठ ऋषींची?
बरोबर. वशिष्ठ ऋषींच्या आश्रमातून त्यांची जी कामधेनू गाय होती, नंदिनी, ती चोरण्याचा प्रयत्न या आठ वसूंनी केला होता.
हो, आठवतंय. आणि मग त्यांना शाप मिळाला.
अगदी. शापामुळे त्यांना पृथ्वीवर मनुष्य जन्म घ्यावा लागला.
त्यातले 7 जण लगेच मुक्त झाले जन्मानंतर. पण आठवे वसू?
आठवे वसू म्हणजे द्यो किंवा प्रभास म्हणतात त्यांना, ज्यांनी ती चोरीची मूळ कल्पना दिली होती. त्यांना मात्र खूप काळ मानवी रूपात राहावं लागलं.
तेच आपले गंगापुत्र, भीष्म पितामह.
बरोबर, तेच भीष्म. तर आता ह्या आठ जणांची नावं आणि त्यांची मूळ ओळख थोडक्यात बघूया का?
हो, नक्की.
सुरुवात करा तुम्ही.
नाही, तुम्ही करा की सुरुवात.
बरं, ठीक आहे. पहिला वसू आहे आपा, म्हणजे जल किंवा प्रवाह.
पाणी.
हो, पण फक्त पाणी नाही, ही जीवनातली लवचिकता आहे, म्हणजे फ्लेक्सिबिलिटी, भावनांचा प्रवाह आणि बदलांशी जुळवून घेण्याची क्षमता.
अगदी.
आणि दुसरा आहे ध्रुव.
ध्रुवतारा.
हो, नावाप्रमाणेच स्थिरता देणारा, अढळ. हा आपल्या आयुष्यातला तो, काय म्हणतात त्याला, आधारस्तंभ, जो कितीही वादळात स्थिर ठेवतो.
बरोबर.
तिसरा सोम.
सोम म्हणजे चंद्र, अमृत किंवा पोषण देणारा आनंद.
शांत, शीतल ऊर्जा.
बरोबर.
जी मनाला उभारी देते, कल्पनांना जन्म देते.
अगदी.
चौथा आहे धरा.
धरा, पृथ्वी.
म्हणजे आपली जमीन.
हो, पण फक्त माती नाही, हा आधार आहे. सुरक्षितता, सहनशीलता आणि स्थिरता, ज्यावर आपण उभे आहोत. थोडक्यात गुरुत्वाकर्षण तत्वासारखं काहीसं.
ओके. पाचवा अनिल.
अनिल.
म्हणजे वायू.
गती.
प्राणशक्ती, विचारांचा वेग, ऊर्जेचा वेग, हालचाल, संवाद, सगळं अनिलमुळे.
सहावा अनल, याला पावक पण म्हणतात ना?
हो, पावक म्हणजे अग्नी.
हा फक्त जाळणारा अग्नी नाहीये मग?
नाही, हा पचनाचा अग्नी आहे, ज्ञानाचा अग्नी आहे आणि रूपांतरणाचा अग्नी आहे. ट्रान्सफॉर्मेशन, जी ऊर्जा आपल्या इच्छाशक्तीला कृतीत बदलते.
म्हणजे ड्राईव्ह, मोटिवेशन.
बरोबर, ती ऊर्जा.
सातवा आहे प्रत्युष.
प्रत्युष, पहाट, उषा.
हो, अंधारातून प्रकाशाकडे नेणारा तो पहिला किरण, जागृती, नवीन सुरुवात, क्षितिजावरचा तो पहिला प्रकाश.
सुंदर.
आणि आठवा, ज्यांच्याबद्दल आपण बोललो, भीष्म पितामह. प्रभास म्हणजे प्रकाश, तेज. ही केवळ बाहेरची लाईट नाही, ही आतला चेतनेचा प्रकाश आहे, ज्ञानाचा प्रकाश, अस्तित्वाचा प्रकाश.
वा, म्हणजे ह्या आठ मूलभूत ऊर्जा आप, ध्रुव, सोम, धरा, अनिल, अनल, प्रत्युष आणि प्रभास. आता इथून खरी, काय म्हणतात त्याला, उत्सुकता वाढते की ह्या हजारो वर्षांपूर्वीच्या संकल्पना आणि आजचं क्वांटम फिजिक्स, काय संबंध असेल यात? हे ऐकायलाच किती अद्भुत वाटतं.
हो ना, आणि हा संबंध वरवरचा नाहीये, खूप खोल आहे. बघ, वैदिक विचार काय सांगतो, हे सगळं विश्व म्हणजे स्पंद, कंपनांनी बनलेलं आहे, व्हायब्रेशन्स.
प्रत्येक गोष्ट व्हायब्रेट होतीये.
अगदी, प्रत्येक गोष्टीत ऊर्जा कंपन पावतेय. आणि गंमत म्हणजे क्वांटम फिजिक्ससुद्धा आज हेच सांगतंय की विश्वाच्या मुळाशी कण नाहीत, तर ऊर्जा क्षेत्र आहेत, एनर्जी फील्ड्स आणि त्यांची कंपनं.
अरे, म्हणजे भाषा वेगळी पण दिशा एकच म्हणायची.
अगदी तसंच. वैदिक दर्शनात ब्रह्म म्हणजे काय, तर ती अव्यक्त, निराकार, अनंत शक्यता असलेली मूळ स्थिती.
The unmanifested source.
बरोबर. क्वांटम फिजिक्समध्ये याला आपण क्वांटम व्हॅक्यूम किंवा युनिफाईड फील्ड म्हणू शकतो. एक अशी शून्यवत अवस्था जिथून सगळं काही निर्माण होतं. आणि जेव्हा हे ब्रह्म प्रकृती म्हणून व्यक्त होतं, म्हणजे मॅनिफेस्ट होतं, तेव्हा ते क्वांटम फिजिक्समधल्या वेव्ह कोलॅप्ससारखं आहे, म्हणजे अनंत शक्यतांमधून एका वास्तवाची निवड होणं, मॅनिफेस्टेशन.
बरं, मग ह्या प्रक्रियेत वसू कुठे येतात?
त्यांचं काय काम आहे?
वसू म्हणजे जणू त्या मूलभूत ऊर्जा किंवा शक्ती आहेत, जे ह्या अव्यक्तातून व्यक्त होण्याची प्रक्रिया घडवून आणतात. They are like the field operators. ते त्या कंपनांचे विशिष्ट प्रकार आहेत जे सृष्टीला आकार देतात. निसर्गाचे मूलभूत नियम किंवा ड्रायव्हर्स म्हणू शकतो आपण त्यांना.
ओके, हे थोडं क्लिष्ट वाटतंय. उदाहरण देऊन सांगू शकाल का?
हो, नक्कीच. आपण काही उदाहरणांवरून समजून घेऊया, पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी.
काय?
पॅरलल्स.
ठीक आहे, म्हणजे कल्पनांना जोडणारे पूल आहेत हे.
ॲनॅलॉजीज.
बरोबर, परफेक्ट वर्ड. तर बघ, अनिल.
वायू किंवा गती. आपण क्वांटम व्हॅक्यूमबद्दल बोललो. ती जागा कधीच पूर्ण शांत नसते. तिथे सतत सूक्ष्म ऊर्जा लहरी निर्माण होतात आणि नष्ट होतात. क्वांटम फ्लक्च्युएशन्स म्हणतात त्याला.
हां, सतत काहीतरी चालू असतं तिथे.
हो, जणू काही ते विश्वाचं सूक्ष्म श्वासोच्छ्वास आहे. हाच तर अनिल आहे, the principle of movement and fluctuation.
अरे वा, विश्वाचा श्वास, हे खूप छान आहे. अजून एखादं उदाहरण?
प्रत्युष, पहाट, जागृती. क्वांटम फिजिक्समधली एक सगळ्यात गूढ गोष्ट कोणती असेल तर ती आहे निरीक्षक परिणाम, the observer effect.
हो, ऐकलं याबद्दल.
सोप्या भाषेत सांगायचं तर आपण एखाद्या गोष्टीकडे पाहिल्याशिवाय ती अनेक शक्यतांमध्ये असते. म्हणजे ती कण पण असू शकते आणि लहर पण.
हां, संभाव्यता, प्रॉबबिलिटी.
अगदी. पण ज्या क्षणी आपण पाहतो किंवा ऑब्झर्व्ह करतो, त्या क्षणी ती एका निश्चित रूपात येते. वेव्ह फंक्शन कोलॅप्स. जणू काही आपली जाणीव, कॉन्शियसनेस किंवा आपलं निरीक्षणच त्या शक्यतेला वास्तवात आणतं.
थांबायला हवं इथे. म्हणजे आपण कशाकडे लक्ष देतो याने खरंच फरक पडतो, क्वांटम पातळीवर तरी. सिरियसली.
हो, क्वांटम मेकॅनिक्स हेच सुचवतं. आता हे बघ, आपल्या ऋषींच्या विचारांशी किती मिळतं जुळतंय. ते काय म्हणतात? चित म्हणजे शुद्ध जाणीव. तीच शक्तीला, शक्ती प्रकृतीत म्हणजे व्यक्त रूपात आणते.
चित शक्तीला प्रकृतीत रूपांतरित करते. वा.
इथे मनोरंजक गोष्ट अशी आहे की वसू हे जणू त्या जाणीवेचे आणि वास्तवाचे वाहक आहेत, कंडक्टर्स. तेच ह्या रूपांतरणाला मदत करतात. प्रत्युष म्हणजे तीच जागृतीची पहाट जी वास्तवाला स्पष्ट करते. Observation bringing potentiality into reality.
कमाल आहे. अजून एक उदाहरण घेऊया का?
हो. धरा, आधार, स्थिरता. क्वांटम जगात हिग्ज फील्ड नावाचं एक क्षेत्र आहे.
हो, हिग्ज बोझॉन पार्टिकल रिलेटेड.
अगदी. या फील्डचं काम काय? तर ते कणांना वस्तुमान देतं.
मास.
त्यांना जडत्व देतं, त्यांना अस्तित्व देतं एक प्रकारे. धारातत्वाचं काम पण काहीसं तसंच आहे ना, गोष्टींना स्थिरता आणि आधार देणं.
ग्राउंडिंग.
हे सगळं ऐकून असं वाटतंय की ह्या वैश्विक शक्ती फक्त बाहेर जगातच नाहीयेत, त्या आपल्या आत पण असल्या पाहिजेत.
आणि तोच तोच खरा महत्वाचा मुद्दा आहे. वसू हे केवळ बाहेरच्या जगातले नियम किंवा ऊर्जा नाहीत. योग आणि तंत्र परंपरेनुसार या आठही ऊर्जा आपल्या सूक्ष्म शरीरात, आपल्या जाणीवेत कार्यरत आहेत.
त्या आपल्या आतल्याच शक्ती आहेत.
आपल्या आतल्या शक्ती. ठीक आहे, चला हे सविस्तरपणे पाहूया.
Okay, let's unpack this. म्हणजे कसं, योगशास्त्र चक्रांबद्दल बोलतं, आपल्या शरीरातली ऊर्जा केंद्र, एनर्जी सेंटर्स. वसूंचा आणि चक्रांचा काही संबंध आहे का?
अगदी थेट संबंध आहे. वसू म्हणजे जणू कंपनांच्या घनतेचे, व्हायब्रेशनल डेन्सिटीचे आठ स्तर आहेत असं म्हणू शकतो, जे आपल्या चेतनेच्या वेगवेगळ्या पातळ्यांशी आणि चक्रांशी जोडलेले आहेत.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ धरा तत्व. त्याचा संबंध आपल्या मूलाधार चक्राशी आहे, जे आपल्या पाठीच्या कण्याच्या तळाशी आहे.
रूट चक्र.
हो, ते आपल्याला स्थिरता देतं, सुरक्षितता आणि ह्या पृथ्वीशी जोडलेलं असल्याची भावना देतं, ग्राउंडेडनेस.
आणि अनल, अग्नितत्व.
त्याचा संबंध आहे मणिपूर चक्राशी, नाभीजवळचं केंद्र. हे आपल्या इच्छाशक्तीचं, आत्मविश्वासाचं आणि पचनशक्तीचं केंद्र आहे, पॉवर सेंटर.
अच्छा, मग बाकीच्या वसूंचा पण असं चक्रांशी कनेक्शन आहे?
हो, आहे. आपचा संबंध स्वाधिष्ठान चक्राशी आहे, म्हणजे भावना आणि सर्जनशीलता, क्रिएटिव्हिटी. अनिलचा संबंध अनाहत चक्राशी, म्हणजे प्रेम, करुणा आणि श्वास, हार्ट चक्र.
म्हणजे हे सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे, बाहेरचं विश्व आणि आतलं विश्व.
नक्कीच. आणि म्हणूनच जेव्हा साधक खोल ध्यानात जातात, तेव्हा त्यांना ह्या वसूंचा केवळ बौद्धिक नाही, तर प्रत्यक्ष अनुभव येतो.
कसा? काय जाणवतं त्यांना?
पावणाऱ्या ऊर्जेचं जाळं आहे, एक व्हायब्रेटिंग नेटवर्क.
आणि आपलं शरीर आणि हे विश्व वेगळं नाहीये. आपण त्याच एका ऊर्जा क्षेत्राचे भाग आहोत. जणू काही ते विश्वरूपी ऊर्जा क्षेत्र आपल्यातून स्वतःलाच अनुभवत आहे.
Wow, the universe experiencing itself through us.
Exactly.
हा अनुभव म्हणजे जणू क्वांटम वेदांत आहे. त्यांना या ऊर्जा देवता म्हणून दिसत नाहीत कदाचित, तर सूक्ष्म शरीरातील क्वांटम प्रकाशाच्या रूपात, अनुभवाच्या रूपात जाणवतात.
Pure energy forms.
ठीक आहे, हे सगळं खूप खोल आणि इंटरेस्टिंग आहे, पण मग हे सगळं ज्ञान, क्वांटम फिजिक्स, चक्र, ध्यान, हे आपल्यासारख्या सामान्य माणसाच्या रोजच्या जगण्यात कसं उपयोगी पडू शकतं? हे सगळं खूप क्लिष्ट किंवा दूरचं वाटू शकतं अनेकांना.
हाच तर कळीचा प्रश्न आहे, नाही का? या ज्ञानाचं सौंदर्य तेव्हाच आहे जेव्हा ते आपल्या जगण्याला स्पर्श करतं. नाहीतर ते फक्त पुस्तकातच राहील.
बरोबर. जर आपण ह्याला मोठ्या चित्राशी जोडले तर मूळ सत्य अगदी साधं आहे. ज्या प्रकाशाने तारे टिकून आहेत, त्याच प्रकाशाचे, त्याच ऊर्जेचे आपण बनलेले आहोत.
आपण पण त्याच एनर्जीचे आहोत.
हो, अष्टवसू म्हणजे आपल्या चेतनेचे, आपल्या अनुभवाचे आठ मूळ पैलू आहेत. Fundamental qualities of our experience. ते आपल्या प्रत्येकात आहेत, आपल्याला त्याची जाणीव असो वा नसो.
म्हणजे त्या बाहेरच्या शक्ती नाहीत ज्यांची आपण पूजा करायची, तर आपल्या आतल्याच क्षमता आहेत, कॅपॅसिटीज.
नक्कीच. त्या आपल्या मनात, शरीरात, भावनांमध्ये आणि ऊर्जेत सतत कार्यरत आहेत.
त्या ठरवतात की आपल्याला कसं वाटतं, आपण जगाला कसा प्रतिसाद देतो, आपण कसं प्रेम करतो, कसं काही निर्माण करतो.
म्हणजे आपल्या सगळ्या फीलिंग्ज, ॲक्शन्स ह्यांच्या मागे ह्या ऊर्जा आहेत.
हो, म्हणून ह्या आठ आंतरिक शक्तींना ओळखणं आणि जागृत करणं महत्वाचं आहे. त्याने आपले जीवन अधिक संतुलित, आनंदी आणि अर्थपूर्ण होतं. More balanced, joyful and meaningful.
Okay. मग आपण हे रोजच्या जीवनातील उदाहरणांनी समजावून घेऊ शकतो का? म्हणजे जेव्हा ह्या वसू ऊर्जा, काय म्हणतात त्याला, बॅलन्समध्ये नसतात तेव्हा काय होतं आणि त्या जागृत असल्यावर कसं वाटतं?
हो, नक्कीच. काही उदाहरणे पाहूया म्हणजे अजून स्पष्ट होईल.
सांगा ना.
आप, जल. जेव्हा ही ऊर्जा ब्लॉक होते तेव्हा आपण भावनिकदृष्ट्या ताठर होतो, रिजिड, बदलांना घाबरतो, फ्लो नसतो, अडकल्यासारखं वाटतं. पण जेव्हा ती जागृत असते तेव्हा जीवनात सहजता येते. आपण भावनांना येऊ देतो, जाऊ देतो, क्षमा करू शकतो. आपण प्रवाही असतो, लाईक वॉटर.
ध्रुव, स्थिरता ही कमी असेल तर सतत चिंता, अस्वस्थता, दिशाहीन वाटणं, फोकस नसणं.
अगदी. पण जागृत ध्रुव असेल तर कितीही गोंधळात आपण आतून शांत राहू शकतो. स्थिर, आपल्या मूल्यांशी प्रामाणिक, इनर अँकर.
सोम, आनंद ही ब्लॉक झाली की मरगळ येते, उदासीनता, कशातच रस वाटत नाही, ॲपथी.
बरोबर. पण जागृत सोम म्हणजे नैसर्गिक आनंद, समाधान.
कंटेंटमेंट.
आणि आपल्या सहवासात इतरांना पण शांत, चांगलं वाटणं, सूदिंग प्रेझेन्स.
आणि धरा, अनिल, अनल यांचं काय? धरा म्हणजे आधार.
धरा, आधार. कमी असेल तर असुरक्षित वाटतं, पायाखालची जमीन सरकल्यासारखी वाटते, इनसिक्युअर. पण जागृत धरा म्हणजे जीवनात सुरक्षिततेची भावना, स्थिर वाटणं, भरभराट असल्याची भावना.
Feeling grounded and abundant.
आणि अनिल?
अनिला गती, श्वास. ही ब्लॉक झाली की विचारांचा गोंधळ होतो, ओव्हर थिंकिंग.
हो, किंवा श्वास कोंडल्यासारखा वाटतो, सर्जनशीलता थांबते, स्टक फिलिंग. पण जागृत अनिल म्हणजे विचारात स्पष्टता, मोकळा श्वास, सहज प्रेरणा.
Effortless inspiration and clarity.
आणि अनल?
अनल, अग्नी, परिवर्तन. ही असंतुलित झाली की राग येतो खूप.
हो, राग, चिडचिड वाढते किंवा मग काही करण्याची उर्मीच राहत नाही, लेथार्जी. पण जागृत अनल म्हणजे ध्येयासाठी योग्य ऊर्जा, पॅशन, पौरुषत्व, विधायक कृती करण्याची क्षमता.
Action oriented energy.
आणि उरलेले दोन, प्रत्युष आणि प्रभास. काय म्हणतात त्याला, रोबोटसारखं जगतो, यांत्रिकपणे, अज्ञानात.
On autopilot.
हां.
जागरूक नसतो.
बरोबर. पण जागृत प्रत्युष म्हणजे अंतर्ज्ञान वाढणं, इंट्युशन, सत्याचे क्षण अनुभवणं, ते आहा मोमेंट्स येणं, इन्साइट्स.
आणि शेवटी प्रभास, प्रकाश.
ही कमी असेल तर निराशा वाटते, श्रद्धेचा अभाव, होपलेसनेस. पण जागृत प्रभास म्हणजे आंतरिक तेज, रेडियन्स, आत्मविश्वास, पण अहंकारविरहित. आणि आपलं अस्तित्वच इतरांना प्रेरणा देणारं होणं, इन्स्पायरिंग प्रेझेन्स.
म्हणजे आपल्या आत ह्या सगळ्या शक्यता आहेत.
अगदी. आता हे पुन्हा क्वांटम कल्पनेशी जोडून बघ. आपण म्हटलं की निरीक्षण वास्तव बदलतं, ऑब्झर्वर इफेक्ट.
हो.
आपला सनातन धर्म काय म्हणतो? यद्भावं तद् भवती.
जसा भाव तशी निर्मिती.
बरोबर. जसं तुमचा भाव, जशी तुमची आंतरिक स्थिती, म्हणजे तुमच्या वसूंची स्थिती, तशीच तुमची बाह्य परिस्थिती निर्माण होते. आपले विचार, भावना, आपलं लक्ष, अटेन्शन हे खरंच क्वांटम लीव्हर्स आहेत.
म्हणजे आपण जे विचार करतो, जसं फील करतो, त्याने आपली रियालिटी बदलते.
हो. जेव्हा आपण आपल्या आतल्या ध्रुव, प्रत्युष आणि प्रभास यांना जागृत करतो, तेव्हा आपण आपल्या जीवनाचे केवळ प्रेक्षक नाही राहत, तर सहनिर्माते बनतो.
Co creators of a reality.
हे ऐकून खूप छान वाटलं. खरंच खूप पॉवरफुल आहे हे. मग ह्या वसूंच्या ऊर्जेला आपल्या रोजच्या आयुष्यात अधिक सक्रिय करण्यासाठी काही सोपे मार्ग आहेत का? म्हणजे प्रत्येकाला ध्यान किंवा योग जमेलच असं नाही.
हो, नक्कीच आहेत. खूप मोठ्या गोष्टी करण्याची गरज नाहीये. छोट्या छोट्या सवयींनी सुरुवात करता येते.
Simple practices.
जसं की काय करता येईल? मी एक सांगू?
हो.
ध्रुव स्थिरतासाठी दिवसाची सुरुवात करताना अगदी अंथरुणातून उठायच्या आधी किंवा उठल्या उठल्या मोबाईल न बघता फक्त 5 मिनिट शांत बसावं.
चांगली कल्पना आहे.
डोळे मिटून फक्त आपल्या श्वासावर लक्ष द्यायचा. ती शांतता तुमचा दिवसाचा सूर ठरवेल. Sets the tone for the day.
उत्तम. आणि आपासाठी जेव्हा राग, दुःख, भीती अशा तीव्र भावना येतात ना, तेव्हा त्यांना दाबू नका किंवा लगेच रिॲक्ट पण करू नका.
मग काय करायचं?
फक्त एक खोल श्वास घ्या. ती भावना शरीरात कुठे जाणवते ते पहा आणि तिला जाऊ द्या. नदीच्या पाण्यासारखं वाहू द्या. साक्षी भावने पहा. Observe without judgement.
हे जमलं पाहिजे. अनलसाठी काय करता येईल? रागाला विधायक ऊर्जेत कसं बदलायचं?
रागाची ऊर्जा खूप मोठी आहे, तिला वाया घालू नका. जेव्हा राग येईल तेव्हा तो व्यक्त करण्याऐवजी ती ऊर्जा एखाद्या कामात लावा.
म्हणजे?
व्यायाम करा, एखादं अडलेलं काम पूर्ण करा, काहीतरी नवीन शिका. त्या ऊर्जेला सकारात्मक दिशा द्या. Channel it productively.
आणि धरासाठी? आजकाल खूप अस्थिर वाटतं अनेकांना. ग्राउंडेड कसं राहायचं?
त्यासाठी जमिनीशी जोडलेलं राहणं महत्वाचं आहे. शक्य असल्यास रोज थोडा वेळ बागेत फिरा किंवा नुसत्या जमिनीवर अनवाणी चाला. अर्थिंग म्हणतात ना त्याला?
हो.
आणि साधेपणा अंगी बाणवा. जास्त वस्तू किंवा विचारांचा पसारा कमी करा. सिम्प्लिफाय. स्थिरता आपोआप येईल.
अनिल साठी?
अगदी सोपं. फक्त आपल्या श्वासाकडे लक्ष द्या. तो कसा येतोय, जातोय. Mindful breathing.
आणि बोलताना सजग रहा. आपले शब्द कंपने निर्माण करतात. ते सत्य, प्रेमळ आणि उपयोगी असू दे. Conscious speech.
सोम, आनंदासाठी काय?
जीवनातल्या छोट्या छोट्या गोष्टींचा आस्वाद घ्या. Appreciate the little things. सकाळचा चहा, फुलाचा सुगंध, मुलांचं हसणं, आवडतं संगीत. लोभाशिवाय पूर्णपणे त्या क्षणात रमून जा. Be present. हाच खरा सोम आहे.
प्रत्युष, जागृतीसाठी ते आहा मोमेंट्स कसे वाढवायचे?
मनात येणाऱ्या सूक्ष्म विचारांना, अंतर्प्रेरणांना, इंट्युशन्स दुर्लक्षित करू नका. त्यांना लिहून काढा. जर्नलिंग. कधीकधी त्यातच मोठं सत्य दडलेलं असतं. Pay attention to insights.
आणि शेवटी प्रभास, प्रकाश, आपलं तेज कसं वाढवायचं?
त्यासाठी काही खास करायची गरज नाहीये खरं तर. जेव्हा तुम्ही तुमच्या आतल्या इतर वसूंसोबत सुसंवादात असता, when you are aligned, तेव्हा तुमचा आंतरिक प्रकाश आपोआप इतरांपर्यंत पोचतो. तुमचं असणंच प्रेरणादायी होतं. Just be authentic.
वाह, किती सोप्या पण महत्वाच्या गोष्टी आहेत ह्या.
हो, आणि ह्या सगळ्याचा निष्कर्ष काय? तर आपण ह्या विश्वाचे केवळ छोटे तुकडे नाही आहोत, तर आपण तेच विश्व आहोत जे या आठ तेजस्वी ऊर्जा वाहिन्यांमधून स्वतःचा अनुभव घेत आहे.
The universe experiencing itself.
हो, जाणीवपूर्वक जगणं म्हणजे स्वतःला या वैश्विक सुसंवादाशी जोडणं, aligning with the cosmic rhythm. मग जीवनात शांती, समाधान आणि निर्मिती सहज येऊ लागते. इथेच वेद, क्वांटम विचार आणि आपला रोजचा अनुभव एकत्र येतात.
खरंच. आणि या सगळ्या चर्चेतून एक शेवटचा विचार मनात घोळतोय की कदाचित देवता ही जी प्राचीन संकल्पना आहे ना, ती ह्या मूलभूत शक्तींना, ज्यांना आज क्वांटम फिजिक्स फील्ड्स म्हणतोय, त्यांना एक व्यक्तिमत्व देऊन, पर्सोनिफाय करून त्यांच्याशी संवाद साधण्याचा, त्यांना समजून घेण्याचा आणि त्यांच्याशी जोडले जाण्याचा एक प्रगत मानवी मार्ग होता का? An advanced way to interact with fundamental forces.
Interesting विचार आहे हा.
आणि जेव्हा आपण या आंतरिक देवता किंवा आपल्या आतल्या ह्या ऊर्जांशी जाणीवपूर्वक जोडले जातो, तेव्हा आपल्या अनुभवाच्या जगात काय बदल घडू शकतो ह्याचा विचार करायला हवा नक्कीच.
नक्कीच.
तर आज आपण अष्टवसू, त्यांचे क्वांटम विज्ञानाशी असलेले थक्क करणारे संबंध आणि आपल्या आंतरिक विकासासाठी व दैनंदिन जीवनासाठी त्यांचं महत्त्व यावर खूप छान चर्चा केली.
हो, आणि हे समजून घेतलं की वसू हे केवळ पौराणिक कथांमधले पात्र नाहीत, तर ते आपल्या अस्तित्वाचे आणि अनुभवाचे जिवंत धागे आहेत. Living principles within us.
जरा सध्या माझ्यामध्ये कोणती वसू ऊर्जा प्रबळ आहे आणि कोणती सुप्त, कोणत्या ऊर्जेला अधिक जागृत करण्याची, अधिक प्रकाशमान करण्याची गरज मला वाटते.
आणि जर ह्या विचारांनी तुमच्या आतला प्रकाश, तुमचा प्रभास थोडा जरी जागृत झाला असेल, तर ही चर्चा इतरांपर्यंत नक्की पोचवा, शेअर करा.
आणि हो, आम्हाला सांगा तुम्हाला कसं वाटलं.
लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मनात या चर्चेतून काय विचार आले, कोणत्या वसू ऊर्जेशी तुम्ही जास्त जोडले गेलात, हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयासह Sanatan Shastraमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.